नमस्कार मित्रांनो, तर सुनेत्राताई पवार ह्या केंद्रीय मंत्री बनतील. होय मित्रांनो, तर सुनेत्राताई पवार ह्या केंद्रीय मंत्री बनतील. नमस्कार, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. आज पुन्हा एकदा मी baramati इलेक्शनबद्दल म्हणजेच सुनेत्राताई पवार, ajit pawar, sharad pawar आणि Supriya sule यांच्याबद्दल बोलण्यासाठी तुमच्यासमोर उपस्थित झालो आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एक गोष्ट तर नक्की आहे, ज्या प्रकारे जेवढ्या लोकांशी माझं डिस्कशन झालं किंवा जेवढं विश्लेषण मी पण बघितलं आणि खूप वाचावं पण लागतं, दुसऱ्यांचं ऐकावं पण लागतं आणि त्यातून आपला एक इन्फ्लुअन्स आपल्याला काढावा लागतो. आपण जर कुणाच्या नॅरेटिव्ह जर ऐकला आणि तो खरा म्हटला किंवा खरा मानला तर आपलं विश्लेषण हे खूप चुकू शकतं. तर प्रत्येक नॅरेटिव्ह ऐकावं लागतो, निगेटिव्ह बाजूच ऐकावं लागतात, पॉझिटिव्ह बाजूच ऐकावं लागतात आणि त्यानंतर आपलं विश्लेषण हे आपल्याला बनवावं लागत असतं. तर एक तर गोष्ट नक्की आहे मित्रांनो, baramati म्हणजेच 4 जूनचा निकाल लागल्यानंतर कोणत्याही एका पवारांचं राष्ट्रीय अस्तित्व म्हणजेच राजकीय अस्तित्व हे संपुष्टात येणार. अजितदादा पवारांसाठी ही निवडणूक अतिशय जोमात, म्हणजे त्यांना अतिशय आपण ज्याला म्हणतो की त्यांची म्हणजे राजकीय किंमत किती आहे हे ठरवणारी झाली आहे. तर शरद पवारांसाठी ही त्यांची राजकीय अस्तित्वाची अखेरची लढाई असू शकते, अखेरची लढाई ही सिद्ध होऊ शकते. आता आपण बोलू की प्रतिष्ठा अजितदादा पवारांनी एवढी पणाला लावली की त्यांनी जे काही विरोधक त्यांचे बनले होते त्यांच्याशी त्यांनी कसं जुळवतं घेतलं, कसं देवेंद्र फडणवीस आणि BJPच्या नेत्यांचा वापर त्यांनी करून घेतला, हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. ते प्लीज प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ मिळतील तर तुम्ही ते बघू शकता. आता बघू आपण की जे काही मतदारसंघ आहेत किंवा जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानानुसार म्हटलं जातं की मतदान कमी झालं. पहिली गोष्ट तर मित्रांनो, हे मिथ आहे, मतदान कमी झालं का बरं? कारण की 2019मध्ये जेवढं मतदान झालं ते त्याच्यापेक्षा 3% मतदान यावेळेस जवळपास baramati या मतदारसंघामध्ये कमी झालं. But in terms of numbers of voters, in terms of number of voter हे मतदान वाढलं आहे मित्रांनो. तर हे वाढलेलं मतदान किंवा हे कमी झालेलं मतदान असं नाही आहे की ते फक्त अजितदादांमुळेच कमी झालं, असं नाही आहे की ते फक्त सुप्रियाताईंकडेच वाढलं, तर ह्या गोष्टी होत नसतात. तर मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घ्यावं लागेल की हे मतदान जर कमी झालं असेल तर हे दोन्ही बाजूचं नुकसान असेल, कारण की ज्या संभ्रमामध्ये baramati चे लोक आज आहेत की त्यांना एकीकडे अजितदादा पवार दिसतात, एकीकडे sharad pawar दिसतात, त्यामुळं की बाबा ह्या दोघांनाही वोट नको असे म्हणूनही घरात बसणारे भरपूर लोक असतील. शरद पवारांचे वोटर्स घरात राहिले हे खूप मोठ्या प्रमाणावरती चान्सेस आहेत, कारण की शरद पवारांना जर वोट दिलं तर समोर अजितदादा पवार दिसतात, समोरचे 15 वर्ष त्यांना दिसतात आणि अजितदादा पवारशिवाय कुठल्याही प्रकारचा विकास काम होऊ शकत नाही हे लोकांच्या मनामध्ये ठासवण्यासाठी ajit pawar हे यशस्वी झाले आहेत. तर सुरुवातीला सहानुभूती पवारांबद्दल नक्कीच होती की ajit pawar हे पवारांपासून वेगळे झाले, BJPने पवारांचा पक्ष फोडला, कुटुंब फोडलं, पण जशी जशी निवडणूक समोर गेली तशी तशी ही निवडणूक अजितदादांनी विकासाच्या मुद्द्यावरती खेचून आणली. आणि एक मित्रांनो, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की खडकवासला 2019मध्ये खडकवासल्यामध्ये 1,52,000 मतं हे जवळपास कांचन कुल यांना मिळाले होते, तर 85,000 मतं हे सुप्रियाताईंना मिळाले होते. जवळपास 70,000ची लीड खडकवासला या मतदारसंघाने कांचन कुल यांना मिळवून दिली होती. यावेळेस एक आणि हा यावेळेससुद्धा खडकवासला मतदारसंघ हाच एक किंग मेकर ठरेल, कारण की बाकी मतदारसंघामध्ये जरी 50-50वरती सुटलं, अजितदादा जर baramati तून लीड नाही घेऊ शकले पण 50-50ची जरी मार्जिनवरती आले, म्हणजेच इक्वल जरी केलं तर खडकवासला मतदारसंघामध्ये जी मिळणारी लीड आहे ती नक्कीच sunetra pawar यांना विजयी करेल. आणि sunetra pawar यांचं समाजामध्ये असलेलं काम, त्यांचं एन्व्हायरमेंटबद्दल असलेलं काम, स्त्रियांशी असलेला संपर्क आणि एक विनम्र चेहरा, जसं Supriya sule यांच्या चेहऱ्यामध्ये किंवा यांच्या बोलण्यामध्ये एक तो गुरूर दिसून पडतो. माझ्या बापाचे लेख नेहमी करणं, स्वतःचं कर्तृत्वापेक्षा वडिलांच्या कर्तृत्वावरती जेव्हा व्यक्ती जगायला लागतो तेव्हा त्याची लोकांमध्ये पकड ही बनत नसते. sunetra pawar ह्या अतिशय शांत, विनम्र बोलणाऱ्या आणि कुठल्याही प्रकारचा गुरूर त्यांच्या बोलण्यामध्ये कधी दिसला नाही. त्यामुळे ही सुनेत्रा वहिनींची ही जमेची बाजू लोकांना दिसून पडते. तर मित्रांनो, दुसरी फॅक्टर म्हणजे कास्ट फॅक्टर. अजितदादा स्वतः बोलले की 2014मध्ये महादेव जानकर जर हे कमळाच्या चिन्हावर लढले असते तर निकाल हा वेगळा लागू शकला असता. यावेळेस महादेव जानकर हे महायुतीसोबत आहेत. शरद पवारांनी खूप मोठा खूप प्रयत्न केला, खूप डाव टाकण्याचे प्रयत्न केले की महादेव जानकर त्यांच्याकडे येतील आणि baramati मध्ये त्यांना धनगर वोट मोठ्या प्रमाणावर पडतील. आता मित्रांनो, महादेव जानकर हे महायुतीसोबत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती धनगर मतदान हे अजितदादा पवार म्हणजे सुनेत्राताई पवार यांच्या पदरात पडेल. तर हे सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर सुनेत्राताई पवार यांचा जिंकण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत मित्रांनो, आणि सुनेत्राताई जिंकणार. आता मी मुद्द्यावर येतो, सुनेत्राताई जर जिंकल्या तर केंद्रामध्ये मंत्री बनतील. होय मित्रांनो, ही एक खूप त्याला म्हणतो आतल्या सोर्सकडनं बातमी फैलत आहेत की बाबा sunetra pawar ह्या केंद्रामध्ये मंत्री बनू शकतात आणि त्याच्यासाठी विशेष आग्रह महाराष्ट्राच्या चाणक्य ज्यांना म्हणलं जातं देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रात लावला आहे. हां, प्रोव्हाइडेड that त्याच्यासाठी BJPची सत्ता ही केंद्रामध्ये येणं गरजेचं आहे, NDAची सत्ता ही केंद्रामध्ये येणं गरजेचं आहे. जर सुनेत्राताई जिंकले आणि मोदी जर वरती केंद्रात आले नाही तर तरीही फायदा होणार नाही. आणि जर केंद्रात BJP जिंकली आणि सुनेत्राताई जर महाराष्ट्रामध्ये जिंकू शकल्या नाही, म्हणजेच baramati मध्ये जिंकू शकल्या नाही, तर त्याचाही काही फायदा होणार नाही. पण नक्कीच सुनेत्राताईंनी जर Supriya sule, पवार नाही, Supriya sule यांचा पराभव केला तर सुनेत्राताई पवार यांनी जर सुप्रियाताई सुळे यांचा पराभव केला तर त्याचं बक्षीस म्हणून नक्कीच त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेतल्या जाईल. आणि ही केंद्रीय मंत्रिमंडळात घेणं हे शरद पवारवरती परत एक त्याला म्हणतात ना वर्मावरती घाव लावण्यासारखं होईल की ज्या व्यक्तीने आपल्याला हरवलं तीच व्यक्ती आता केंद्रामध्ये मंत्री झाली आहे आणि baramati चं प्रतिनिधित्व तिथे किंवा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व युनियन कॅबिनेट म्हणजेच केंद्रामध्ये करणार आहे. शरद पवारानंतर baramati तून केंद्रामध्ये मंत्री होणारी सुनेत्राताई, सुनेत्रा वहिनी ह्या दुसऱ्या व्यक्ती असतील आणि अजितदादांची वट जी आहे ती महाराष्ट्राच्या राजकारणात परत केंद्राच्या राजकारणात सुद्धा वाढेल. तर सांगायचं एवढंच मित्रांनो की अशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांनी आग्रह हा वरती अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे धरलेला आहे. बघू आता 4 जूनला तर निकाल येणारच आहे. आणि शरद पवारांचा पराभव का नको हे एक विशेष आहे. चंद्रकांत दादा बोलले की हो, पवारांच्या पराभवासाठी आम्ही कोणतीही मोठी किंमत मोजायला तयार आहे. जेव्हा मीडियाने चंद्रकांत दादांना विचारलं की बाबा तुम्हाला पालकमंत्रीपद सोडावं लागलं, तर ते म्हणले की मोठ्या उद्देशासाठी छोटे छोटे बलिदान द्यावं लागतात. ते बलिदान काय होतं? ते बलिदान होतं पुण्याचं पालकमंत्रीपद सोडणं, अजितदादांना फायनान्स मिनिस्ट्री देणं, अजितदादांना 10 मंत्रीपद देणं. पण ह्या सगळ्यांचा जर निकाल BJPला हवा असेल तो म्हणजे sharad pawar यांचा baramati मध्ये पराभव. sharad pawar यांचा baramati मध्ये पराभव म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाचा अंत आहे मित्रांनो. ही शेवटची निवडणूक शरद पवारांसाठी राहील आणि शेवटची निवडणूक ही सुप्रिया सुळेंसाठी राहील. कारण की याच्यानंतर Supriya sule हा पक्ष चालवण्यासाठी अक्षम व्यक्ती आहेत हे सगळ्यांच्या नजरेत येईल आणि अजितदादाची वट आणि अजितदादाची पकड ही पक्षावरती अजून वाढेल मित्रांनो. यस, त्याच्यासाठी शरद पवारांचा पराभव सगळ्यांनाच हवा आहे आणि तो पराभव जर सुनेत्राताई, सुनेत्रा वहिनी जर घडवून आणत असतील आणि हा पराभव Supriya sule यांचा नाही, हा पराभव होईल तर तो शरद पवारांचाच होईल. हा ही गोष्ट मानतो की sharad pawar एवढ्या सहजासहजी सुनेत्राताई पवारांना जिंकू देणार नाही. पण मित्रांनो, ज्या प्रकारे निकाल सांगतो किंवा ज्या प्रकारे ट्रेंड्स दिसतात, सुनेत्राताई पवार नक्की जिंकतील आणि जिंकल्या तर बक्षीस म्हणून केंद्रात मंत्रीसुद्धा बनतील. Thank you मित्रांनो, माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. परत मिळू, धन्यवाद. Thank you.